हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज होता श्रावण महिन्याचा पहिला सोमवार. तर कालपासून म्हणजे रविवारपासून सोमवार आपले सुरू झालेले आहेत आणि छान छान अशा आता सेवा पण सुरू होणार आहे. हा महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यामध्ये गुरुचरित्र तुम्हाला जर करायचं असेल तर आवर्जून करा, कारण की हा महिना सेवेसाठी खूप असा स्पेशल आहे आणि पुण्य करण्यासाठी खूप असा स्पेशल मानला जातो. तर आपण या महिन्यामध्ये तुम्हाला जर शक्य असेल तर शिवलीला अमृत जे पारायण आहे ते तुम्ही करू शकता. ज्यांच्या ज्यांनी जमत नसेल तर त्यांनी एक अध्याय तरी, एक एक अध्यायाचं वाचन करून तरी शिवलीला अमृत हे वाचन करायला पाहिजे. त्यानंतर मग तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही गुरुचरित्र पण लावू शकता. तर हे झालं सेवेचं. तर इथे आता मी पूर्ण पूजेची तयारी करून ठेवली होती. आधी तुम्ही बघितलंच असेल की देवाची पूर्ण भांडी मला काय काय पूजेला लागणार होतं, तर ते मी क्लीन करून घेतलं. एकदा का भांडे क्लीन झाले ना तर खूप छान आणि प्रसन्न पूजा वाटते. आणि तेच तेच भांडे म्हणजे जे आहेत पूजेचे ते जर आपण व्यवस्थित धुवून नाही घेतले, क्लीन करून नाही घेतले तर पूजा व्यवस्थित वाटत नाही आणि मनासारखी झाली असं वाटत नाही. तर पूजेला अभिषेकसाठी मला कच्चं दूध लागणार होतं, ते मी काढून घेतलं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ म्हणजे शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा असतो, तर ते पण मी काढून घेतलं. त्यानंतर चंदनाचा अभिषेक मी करत असते, तर चंदनाचं पण जे लिक्विड आहे ते मी करून घेतलं. तर एवढे अभिषेक मी करत असते, कच्च्या दुधाचा अभिषेक, साध्या पाण्याचा आणि चंदनाचा. तर ती तयारी मी करून घेतली. त्यानंतर मग फुलं वगैरे मला काय पूजेसाठी लागणार होती ती मी काढून घेतली. तर अशी पूजेची तयारी मी आधीच करून ठेवते. त्यानंतर मग मंदिरामध्ये म्हणजे देव्हाऱ्याजवळ पूर्ण नेऊन ठेवते. त्यानंतर मी व्यवस्थित म्हणजे शांतपणे पूजेला लागते. तर बेल लागणार होता, तर बेल खूप महत्त्वाचा आहे. तर 20 रुपयाचा एवढा बेल मला मिळाला. त्यात खूप पानं फाटलेली होती, म्हणजे किडलेली नव्हती पण फाटलेली पानं खूप होती. तर जो निघाला तो मी पूजेत वापरणार आहे. आपल्याला कधीही फाटलेलं, तुटलेलं, किडलेलं पान हे पूजेमध्ये वापरायचं नसतं. महादेवांना ते बिलकुल चालत नाही. तुम्हाला 2 पानं जरी मिळाले ना व्यवस्थित तर ती तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मग आता बेल तर मी निवडून ठेवला, पण जे मागचे देठ राहतात ना त्याचे, तर ते आपल्याला पूजेमध्ये कधीच वापरायचे नाही. देठ पूर्ण म्हणजे काढून टाकायचे. त्यानंतर बेल हा महादेवांना वाहायचा असतो. म्हणजे जी गाठ असते ना तर ती काढून टाकायची मागची. तर मी व्यवस्थित बेल हा निवडून घेतला. त्यानंतर ज्या गाठा आहेत त्या पूर्ण एक एक करून काढून घेतला. आणि बेल आता आपल्याला धुवून घ्यायचा आहे, कारण की आता कुठून कुठून हा बेल येतो, कित्येकांचे त्याला हात लागलेले असतात. तर तसंच बाहेरून आणल्या आणल्या आपल्याला पूजेमध्ये ते वापरायचं नाही. व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं, धुवून घ्यायचं. त्यानंतर मग आपल्याला पूजेमध्ये कोणत्याही वस्तू वापरायच्या आहेत. तर बेल मी आता धुवून घेतला, त्यानंतर थोडासा सुकण्यासाठी इथे किचन वाट्यावरच ठेवला. तोपर्यंत आता मंदिरामध्ये मी पूजेची तयारी जी काय आहे मांडण्याची तर ती करून घेते आणि तुमच्यासोबत पण ती शेअर करते. तर इथे आता मी पूजेसाठी बसले. तर आपल्याला पांढऱ्या वस्त्रावरतीच ही पूजा मांडायची असते. महादेवांना पांढरा रंग खूप जास्त आवडतो, तर म्हणूनच आपल्याला सोमवारच्या दिवशी तरी आपण पांढऱ्या गोष्टी, पांढऱ्या वस्तू पूजेमध्ये वापरायच्या आहेत. तर पांढरं वस्त्र जे आहे ते चौरंगावर टाकून घेतलं, त्यानंतर एक तामण ठेवलं. तर सर्वात आधी आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे, दिव्याची पूजा करायची आहे, त्यानंतर मग पुढच्या पूजेला लागायचं आहे. तर दिव्याची पूजा करून घेतली, त्यानंतर महादेवांना इथे अभिषेक करत आहे कच्च्या दुधाचा. तर आपण कोणताही अभिषेक जेव्हा करतो ना, दुधाचा करतो किंवा मग पंचामृताचा करतो, तर त्यानंतर आपल्याला शुद्ध पाण्याचा जलाचा एकदा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही समोरचा जो अभिषेक आहे तुम्ही मधाचा करू शकता किंवा मग तुम्ही उसाच्या रसाचा करू शकता. वेगवेगळे अभिषेक आहे, वेगवेगळे त्याचे फळंसुद्धा आहेत. तर एक अभिषेक केला ना, त्यानंतर आपल्याला पुन्हा पाण्याचा अभिषेक करायचा, त्यानंतर मग दुसरा अभिषेक करायचा. तर अशा प्रकारे कच्च्या दुधाचा अभिषेक केला, त्यानंतर पाण्याने अभिषेक केला, त्यानंतर परत चंदनाचा अभिषेक इथे मी करत आहे. तर अभिषेक करताना सुद्धा आपल्याला सेवा करायच्या असतात काही, तर त्या मी तुम्हाला सांगते आता. तर भगवान शंकरांना खूप आवडती अशी सेवा आहे रुद्र अभिषेक. तर तुम्ही रुद्र अभिषेक दर सोमवारी पण करू शकता. तर आता श्रावण महिन्यामध्ये जे 5 सोमवार पडणार आहे तर तुम्ही 5ही सोमवार ती सेवा करू शकता किंवा मग तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या सोमवारी जरी ती सेवा केली ना तरी भरपूर आहे. तर अभिषेक करता करता आपल्याला काय काय पठण करायचे आहे, काय काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वप्रथम आपल्याला गणपती अथर्व शीर्षक वाचायचं आहे, त्यानंतर श्रीसूक्त वाचायचं आहे, त्यानंतर आहे रामरक्षा वाचायचं आहे आपल्याला, त्यानंतर गायत्री मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, त्यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर मग अमृत संजीवनी मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, त्यानंतर शिवमहिम्न एक वेळा आपल्याला घ्यायचा आहे, त्यानंतर मग जो रुद्र अध्याय आहे तो आपल्याला पूर्ण वाचन करायचा आहे, तो झाल्यानंतर शिवकवच जे आहे ते आपल्याला पठण करायचं आहे, त्यानंतर कालभैरव अष्टकाचं एकदा पठण करायचं आहे, त्यानंतर शिव अष्टोत्तर जी नामावली आहे तर एक बेलपत्राला एक एक नाव आपल्याला शिवाचं घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला महादेवांना ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग आपल्याला थोडंसं नामस्मरण करायचं आहे ओम नमः शिवाय ह्या मंत्राचं. जरी तुम्हाला ह्या सेवा जमत नसतील एवढ्या तरी तुम्ही फक्त ह्या सेवा करताना नामस्मरणाच्या माध्यमातून जरी ही सेवा केली ना तरी खूप जास्त ती सेवा महादेवांपर्यंत पोहोचेल. तर नामस्मरण खूप जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर शक्य नसेल एवढ्या सेवा करण्यासाठी, कारण की ह्या सेवा करण्यासाठी आपल्याला 2 ते 3 तास लागतात, तर कोणाकोणाला ते शक्य नसतं एवढ्या सेवा करण्यासाठी बसण्यासाठी. तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप करून सुद्धा महादेवांना अभिषेक घालू शकता, बेलपत्र वाहू शकता. तर एवढं पण त्यांच्यापर्यंत पोहोचतंच. तर इथे आता माझा अभिषेक सुरू आहे. तर खाली आपल्याला मोठं असं ताट घ्यायचं आहे. काय होतं की जो अभिषेक आपण करतो त्यातून जे तीर्थ पडतं ना, तर ते आपल्याला एका भांड्यामध्ये जमा करून आपल्या घरामध्ये जे आजारी व्यक्ती असतात किंवा मग व्यसनाधीन व्यक्ती असतात, तर त्यांना हे तीर्थ जर तुम्ही रोजच्या रोज दिलं ना, तर त्यांना खूप चांगला असा फरक पडू शकतो. तर अभिषेक करता करता जो वाचनचा भाग होता तो मी करून घेतलेला. तर इथे आता लास्टमध्ये आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे शिवांचे 108 जे नाव असतात, तर ते घेऊन आपल्याला एक एक बेलपत्र त्यांना अर्पण करायचं असतं. तर बेलपत्र वाहण्याचं पण एक पद्धत असते. जो देठाचा भाग असतो ना, तर तो मागच्या साईडने करायचा आणि जो पानाची जी साईड असते ती आपल्याकडून करायची. तर अशा प्रकारे आपण त्यांना बेलपत्र वाहायचे आहेत. तर इथे आता पूजा वगैरे पूर्ण होऊन गेली माझी. त्यानंतर जे बेल होता तो म्हणजे ढीग झाला होता त्याचा, तर तो व्यवस्थित मी महादेवांना लावून दिलेला, म्हणजे साईडने लावलं, थोडंसं डेकोरेशन मी फुलांचं आणि बेलाचं केलं. तर खूप छान पूजा एकदम सुंदर दिसत होती. आणि स्पेशली महादेवांना जे धतुऱ्याचं फूल असतं, त्याचं फळ असतं, तर ते खूप जास्त आवडतं. तर ते मी घेऊन आले होते, आधीच्याच दिवशी मी ते घेऊन आले होते संडेला. तर त्यानंतर आजची शिवामूठ होती, पहिल्या सोमवारची शिवामूठ होती तांदूळ. तर आपल्याला तांदूळ जे आपण वाहतो ना, तर थोडंसं पाणी त्यामध्ये मिक्स करायचं, म्हणजे ओले तांदूळ करायचे थोडे, आणि 2 वेळा आपल्याला शिवामूठ ही पिंडीवर वाहायची आहे. तर शिवामुठीचं पण एक वेगळंच महत्त्व असतं. तर शिवामूठ ही आपण सोमवारच्या दिवशी, श्रावण सोमवारचं जे व्रत असतं आपलं, तर त्या दिवशी का वाहतात, कारण की हा एक संकल्प असतो. आपण कोणतंही व्रत वैकल्य जेव्हा करतो किंवा मग एखादं आपलं अनुष्ठान असतं, तर त्याआधी आपल्याला कसा संकल्प सोडावा लागतो. तर इथे आता जे काही लास्टमध्ये वाचन राहिलं होतं माझं, स्वामींची सेवा पण राहिली होती, इतर देवांच्या पण सेवा राहिल्या होत्या. महादेवांचं तर मी करून घेतलं आधी, त्यानंतर इतर देवांच्या सेवा इथे मी करून घेत आहे. तर सर्व सेवा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती खूप जास्त महत्त्वाची आहे. तुम्ही सेवा करता, सर्व काही वाचन करता, पण शेवटमध्ये आपण आरतीच करत नाही, तर मग त्या पूजेला तेवढं पूर्णत्व येत नाही. तर पूर्णत्व केव्हा येतं, आपण जेव्हा सकाळी किंवा मग संध्याकाळी आरती करतो, तर तेव्हा ती पूजा आपली पूर्ण होते.
तर अशी पूजा आपली झालेली आहे, साधी सिंपल. आणि आपण जितकी साधी सिंपल पूजा करू ना तेवढेच देवांना खूप आवडते. देवांना असा तामझाम वगैरे कधीही आवडत नाही आणि बटबटीत तर बिलकुलच आवडत नाही. त्यांना जितकं आपण साधं सिंपल करू ना तेवढंच त्यांना आवडतं. स्पेशली महादेवांना पण साधं सिंपलच आवडतं. जितकं तुम्ही साधं सिंपल कराल, मनापासून कराल, तेवढंच त्यांच्यापर्यंत पोहोचतं. तर अशी आपली पूजा झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल किंवा मग यामध्ये काही चुकीचं तुम्हाला वाटलं असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर इकडे आपले स्वामी आहेत. तर आज खूप छान अशी पूजा झाली आणि अशा प्रकारे आता 5 सोमवार पडणार आहे. तर 5ही सोमवार अशाच प्रकारे तुम्ही पण पूजा करा छान मनापासून, मी पण करेल आणि छान छान असं सेवा करा. कारण की ह्या महिन्यामध्ये म्हणजे श्रावण महिना जो असतो ना, तर तो सेवा करण्यासाठी खूप म्हणजे स्पेशल असतो आणि पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये आपण गुरुचरित्र किंवा मग शिवलीला अमृत जे आहे ते पारायण तुम्ही करू शकता. तुमच्या ज्याने जर शिवलीला अमृत हे पारायण होत नसेल तर तुम्ही 11वा अध्यायाचं छोटं पुस्तक आणा किंवा मग जो मोठा ग्रंथ आहे त्यातूनच तुम्ही 11वा अध्याय रोजचा महिनाभर वाचा. खूप छान तुम्हाला महादेव फळ देतील आणि तुमच्या चांगल्या इच्छा नक्कीच ते पूर्ण करतील. तर आजची साधी सिंपल पूजा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा करा, सेवेकरी.